तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
मित्रांनो, करमाळा पोलीस ठाण्याची सर्वात मोठी आणि यशस्वी कारवाई समोर आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी धाडसत्र राबवत तब्बल 10 किलो गांजा जप्त केला आहे. या अंमली पदार्थाची बाजार मूल्य 2,58,250 रुपये इतकी आहे. सदर कारवाई दरम्यान एक संशयित आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला असून ज्याचे दृश्य आपण स्क्रीनवर बघत आहात. गांजा कुठून आणला गेला याचा तपासही सध्या पोलीस करत आहेत. या प्रकरणात आणखीन काही आरोपींचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी या संदर्भात अधिक तपास सुरू केला आहे. करमाळा परिसरात अशा अवैध व्यवसायांना आळा घालण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असून नागरिकांनी सहकार्य करावे असे पोलिसांकडून आवाहन देखील करण्यात आलं आहे. चला आता आपण पोलीस निरीक्षक यांनी या कारवाईबाबत जे काही सांगितलं ते आता आपण पाहू.
आज करमाळा पोलिसांच्या वतीनं एक गांजाबाबत कारवाई करण्यात आली आहे, त्याबाबत काय माहिती देता येईल?
नमस्ते, मी PI Ranjit Mane, Karmala police Thane. काल दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी आमच्या पोलीस ठाणेमधील पोलीस नाईक वैभव राजेंद्र ठेंगल यांना एक बातमी अशी मिळाली होती की करमाळा पोलीस ठाणे हद्दीमधील कुंभेज फाटा इथं एक व्यक्ती काही गांजासारखी नशा करणारे पदार्थ विकण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून आम्ही सापळा रचलेला होता. त्या रचलेल्या सापळ्यावरून सदर वर्णनाच्या व्यक्तीला ताब्यात घेतला असता त्याच्याकडं त्याची बॅग, काळ्या रंगाची बॅग चेक केली असता त्यामध्ये साधारण 10 किलो गांजा मिळून आलेला आहे. त्या व्यक्तीचं नाव गौरव प्रकाश माल्लेकर असं असून तो मूळचा गेवराई, जिल्हा बीड येथील रहिवासी असून सध्या तो दत्तनगर, पुणे येथे राहत आहे. सदर आरोपीला सध्या अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. आणि सदरची जी कामगिरी आहे ती आमचे पोलीस अधीक्षक सर श्री अतुल कुलकर्णी सर, आमचे additional SP sir Shri Pritam Yawalkar sir, DYSP sir Shri Ajit Patil sir, Shri Narayan Shirgaonkar sir, Akluj DYSP यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.
त्याच्यामध्ये साधारण किती रुपयाचा अंदाज आहे?
साधारण 2,58,250 रुपयांचा 10 किलो गांजा जप्त केलेला आहे.